नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मंगरूळ चव्हाळा या गावामध्ये काँग्रेस पक्षातर्फे जनजागरण अभियान ठेवण्यात आले होते. याकरिता धामणगाव रेल्वे मतदारसंघातील माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप प्रमुख पाहुणे म्हणून लाभले होते. तालुका प्रमुख शिवसेनेचे विष्णू तिरमारे, अल्पसंख्याक सेलचे मनोहर बगडे हे सुद्धा उपस्थित होते. तसेच गावाच्या उपसरपंच चव्हाळे, ग्रामपंचायत सदस्य अतुल ठाकूर, राजा पारसकर, रामलाल बिसने, माजी सरपंच मोरेश्वर शिरभाते, माजी पंचायत समिती सदस्य अशोक शिरभाते, मंगला इंजळकर, प्रणय सवालाखे, गुणवंत सोनवणे, संजय बुथले, प्रताप झोपाटे व मंगरूळ चव्हाळा गावातील गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी आपल्या भाषणातून केंद्र शासनाच्या महागाई विरोधात पेट्रोल, डिझेल, गॅस दरवाढ झाल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे कंबरडे मोडले आहे. सर्वसामान्य माणसाचे जगणे कठीण झाले आहे. तसेच बेरोजगारी सुद्धा वाढत चालली आहे. यावर त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये त्यांनी गावातील नागरिकांना सांगितले की बीजेपी पक्षाचा पोटनिवडणुकीमध्ये पराभव झाल्यामुळे मोदी सरकारने डिझेल व पेट्रोलचे दर काही प्रमाणात कमी केले, पण अजूनही पेट्रोल 110 रुपये लिटर आहे. डिझेलचे दर 94 रुपये वाढल्यामुळे शेतीच्या मशागतीला लागणाऱ्या ट्रॅक्टरचे भाडे वाढले आहे. अशा प्रकारचे उदाहरणे त्यांनी गावकरी मंडळींना सांगितले. अनिकेत शिरभातेसह प्रशांत झोपाटे, विदर्भ न्यूज, मंगरूळ चव्हाळा.